मुंबईच्या आझाद मैदानात मराठा आरक्षण प्रकरणी उपोषणासाठी परवानगी पोलिसांनी नाकारली, मात्र कार्यकर्त्यांनी तरी देखील स्टेज उभं करायला सुरुवात केली आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं याकरिता manoj jarange patil मुंबईमध्ये उपोषण करणार आहे. manoj jarange patil हे मुंबईकडे मार्गस्थ झाले असून त्या अगोदरच अनेक मराठा कार्यकर्ते मुंबईच्या आझाद मैदान येथे पोहोचले असून आझाद मैदानात manoj jarange patil यांच्या आंदोलनाला मुंबई पोलिसांकडून परवानगी नाकारण्यात आल्यानंतरही अनेक आक्रमक झालेल्या मराठा कार्यकर्त्यांनी आझाद मैदानात एका स्टेजची उभारणी करायला सुरुवात केली असून ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळेल तोपर्यंत ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत आम्ही आझाद मैदानातच थांबणार असं कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितलंय.
माध्यमातून, आंदोलनाच्या माध्यमातून मनोजदादांनी 24 डिसेंबरला जाहीर केलं होतं की ते आझाद मैदानामध्ये येणार आहे. मग आता एवढं आंदोलन, एवढ्या लाखोच्या संख्येने समाज जर आझाद मैदानाकडे येतोय तर प्रशासन झोपलंय का? पोलिसांना माहिती नाही आहे की जनसंख्या आज किती येते. आणि या अनुषंगाने आणि आमची पूर्ण महामुंबईची टीम आणि आमचे मराठा बांधवांनी पूर्णपणे आम्ही या आंदोलनासाठी सज्ज आहोत. आम्ही आतापर्यंत 58 मूकमोर्चे काढले, ठोक मोर्चे काढले, अनेक आंदोलनं केलेले. त्यामुळे आमच्या सर्व समाज बांधवांना आंदोलनाचा अनुभव आहे. आणि आता ही शेवटची निकराची लढाई आम्ही manoj jarange patil यांच्या खांद्याला खांदे लावून सज्ज आहे. जवळपास आमच्या इथे 1 लाख स्वयंसेवकांची नोंदणी झालेली आहे. 1 लाख स्वयंसेवक या आंदोलनाच्या नियोजनासाठी असतील आणि अनेक महामुंबईमधील मराठा बांधव, राज्या राज्यातून आलेला मराठा बांधव, मनोज जरांगे दादांनी जसं सांगितलं की प्रत्येक बांधव हा माझा स्वयंसेवक आहे, त्या अनुषंगाने या आंदोलनामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही आणि या मराठा आरक्षणाचा गुलाल उधळल्याशिवाय आम्ही आझाद मैदानातून बाहेर पडणार नाही.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.